दिनांक 20 जानेवारी ते 22 जानेवारी दरम्यान पंढरपुरातील रसिकांसाठी स्थानिक कलाकार या संमेलनाच्या निमित्ताने आपला कलाविष्कार दाखविणार असून पंढरपुरातील जुन्या आणि नव्या पिढीतील नाट्य कलाकार, शाहिरी कलाकार, लोककलाकार, गायक कलाकार, नृत्य कलाकार, भारूड कलाकार, लावणी, भजन, कीर्तन, पथनाट्य अशा विविध कलाकारांचे सादरीकरण या 100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने होणार आहे. शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी वैभव पंढरीचे हा सांस्कृतिक कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. रविवारी सेलिब्रिटींसह जल्लोष मराठी हा कार्यक्रम सायंकाळी 6:30 वाजता, तर सोमवारी सायंकाळी 6:30 वाजता मर्डरवाले कुलकर्णी हे नाटक सादर होणार आहे. हे सर्व कार्यक्रम मनमाडकर महाराज पटांगण, गजानन महाराज मठाशेजारी होणार असून याचा पंढरीतील सर्व रसिक प्रेक्षकांनी लाभ घ्यावा असे आवाहन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा पंढरपूरचे अध्यक्ष डॉक्टर मंदार सोनवणे यांनी केले आहे.
अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा मुंबईच्या वतीने 100वे अखिल भारतीय नाट्य संमेलन ऑल ओव्हर महाराष्ट्रात यावर्षी साजरे होत आहे. त्याची सुरुवात पिंपरी चिंचवड येथे झाली असून ते महाराष्ट्रात 10 ठिकाणी फिरणार असून 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या निमित्ताने पंढरपूर शाखेने 20, 21 व 22 रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. 20 तारखेला पंढरपुरातील स्थानिक कलाकारांसाठी आपण एक संगीत रजनी आणि नाटके असा कार्यक्रम स्थानिक कलाकारांचा आपण सादर करतो आहोत. 21 तारखेला एक संगीत रजनी असेल आणि 22 तारखेला वैभव मांगले यांचे मर्डरवाले कुलकर्णी हे नाटक पंढरपूर शाखेने आयोजित केलेले आहे. तरी पंढरपूर शहरवासियांना आवाहन करतो की सर्वांनी याचा आनंद घ्यावा व ह्या नाट्यसंमेलनास सहभागी व्हावे.
त्यासाठी काही प्रवेश फी वगैरे ठेवली आहे?
नाही, हे सर्व कार्यक्रम विनामूल्य आहेत. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.